नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आलू मटरची भाजी. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथं लसूण आलं घेतलेलं आहे, एक बारीक चॉप करून कांदा घेतलेला आहे, परत आलू मटर घेतलेले आहेत आणि सोबतच 2 टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर. तर टोमॅटोची आपण सर्वप्रथम ग्रेव्ही बनवणार आहोत आणि आलं लसूणची पेस्ट. तर इथं आलं लसूणची पेस्ट बनवून झालेली आहे आणि सोबतच टोमॅटोची ग्रेव्हीसुद्धा बनवून झालेली आहे. तर भाजी बनवायला सुरुवात करूया. तर इथे एक पॅन घेतलेला आहे आणि पॅनमध्ये घातलेला आहे मी 2 चमचे तेल. तर तेलाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यामध्ये घालायचं आहे 1 चमच जिरे. त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला सर्वप्रथम बारीक चॉप केलेला कांदा आणि छान असा गोल्डन रंगावर फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा छान गोल्डन रंगावर फ्राय झालेला आहे. यानंतर यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालणार आहे. तर आलं लसूणची पेस्ट सुद्धा घालून झालेली आहे. यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे टोमॅटोची ग्रेव्ही. तर टोमॅटोची ग्रेव्ही आपल्याला याचा कच्चेपणा जाईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये घालण्यासाठी काही सुके मसाले आहेत, तर ते कोणते आहेत ते बघूया. तर इथे मी काश्मीरी लाल मिर्च पावडर घेतलेली आहे, सोबतच घरची लाल तिखट घेतलेला आहे, धने जिरे पूड, गरम मसाला, हळदी पावडर आणि त्यासोबत चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर आपली ग्रेव्ही सुद्धा छान परतून झालेली आहे. त्यावर हे सुके मसाले घालूया आणि हे सुद्धा 2 मिनिटं छान परतून घ्यायचे आहेत, तेल रिलीज होईपर्यंत. इथं बघू शकता छान तेल सुटेपर्यंत आपली ग्रेव्ही सुद्धा फ्राय झालेली आहे. तर या स्टेजवर आपल्याला यामध्ये घालायचं आहे ग्रेव्हीचं पाणी. तर इथं मी मिक्सरच्या भांड्याला थोडी ग्रेव्ही बाकी होती त्यामध्येच पाणी घातलेलं आहे, तेच पाणी यामध्ये घालणार आहोत. यामुळं काय होतं, मसाले सुद्धा जळत नाही आणि ग्रेव्ही सुद्धा छान शिजल्या जाते. तर या स्टेजवर आपल्याला यामध्ये घालायचे आहेत मटर आणि बटाटे. तर बटाटे घालूया. त्यानंतर यामध्ये मटर घालायचे आहेत आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी अजून 1.5 कप पाणी घालणार आहे, म्हणजे छान बटाटे आणि वाटाणे शिजल्या जातील.
तर साधारण इथं मी 1.5 कप पाणी घातलेलं आहे. तर इथं भाजीचं टेक्स्चर बघू शकता. तर शिजून भाजी घट्टसर होते. तर या स्टेजवर आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. आणि भाजी छान मीडियम गॅसवर शिजून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता, रेडी झालेली आहे आपली आलू मटरची भाजी. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी? एकदम छान आणि मस्त झालेली आहे. चवीला अप्रतिम लागते ही भाजी. तर एकदम छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. इथं बघू शकता, आलू मटरची भाजी रेडी आहे. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि असेच माझे छान छान व्हिडिओ बघत राहा, सपोर्ट करा. बेलायकनला प्रेस नसेल केलं तर बेलायकनला प्रेस करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माझे छान छान व्हिडिओ बघत राहा. मस्त.